तुमच्या जेवणाची चव अधिक वाढवण्यासाठी फॉलो करा या टिप्स. नमस्कार मंडळी, Ojaswi Kitchens Marathi मध्ये आपले सर्वांचं स्वागत आहे. नंबर एक, बेसनाचे लाडू बनवताना त्यामध्ये थोडेसे मूग डाळीचे पीठ घातल्याने लाडू अजून चविष्ट बनतात. नंबर दोन, दररोज सकाळी आंघोळ करूनच स्वयंपाकाला लागावे. आंघोळ न करता स्वयंपाक कधीही करू नये. नंबर तीन, एखादी भाजी किंवा उसळ करताना मसाले डायरेक्ट फोडणीत टाकल्याने चांगला स्वाद येतो, पण पुष्कळदा मसाले करपतात, म्हणून एक चमचाभर तेलात मसाला घोळून मग ते फोडणीत घातले तर मसाले करपत नाही आणि त्याचा स्वादही पदार्थात छान उतरतो. नंबर चार, पालकची भाजी चविष्ट करण्यासाठी भाजीला उकळी आल्यावर आल्यानंतर त्यात मीठ घालावे, यामुळे पालक अधिक चविष्ट होतो. नंबर पाच, घरात लाल मुंग्या झाल्या असतील तर मुंग्यांवर मीठ आणि हळद टाका, यामुळे मुंग्या ताबडतोब नष्ट होतील. नंबर सहा, जर तुम्हाला चक्कर येत असेल तर लिंबूवर साखर टाकून खाल्ल्याने चक्कर येणे बंद होते. तर मंडळी, व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.
धन्यवाद.